नमस्कार. आज फुलेवाडी रिंग रोडमध्ये सकाळी एक ज्येष्ठ सिनियर महिला फिरायला गेलेली होती, त्याला या समोरच्या ट्रॅक्टरनं उडवलं आणि मोठ्या या ट्रॅक्टरनं उडवलं, त्या याच्यामुळे ती आता त्यांना सी पी आरमध्ये ॲडमिट केलंय. हे नित्याचं झालंय फुलेवाडी रिंग रोडला, कुठेही स्पीड ब्रेकर नाही. वाहने आता ते पंचवीस लाखाचा खड्डे भरलेले होते, ते पण सगळीकडे ठिकठिकाणी खड्डे पडल्यात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. खूप वेळा आता आतापर्यंत पाच सहा वेळा जीवितहानी झाल्या आणि या रिंग रोडवर सतत अपघाताचं सत्र चालू आहे. तर प्रशासनाला वेळीच लक्ष देऊन हे खड्डे मुजवावे आणि या फुलेवाडी रिंग रोडवर स्पीड ब्रेकर व्हावं ही नागरिकांची विनंती आहे.
सध्या आपण रिंग रोडवरती आहे, फुलेवाडी रिंग रोडला, आणि इथं अपघाताचं प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अं, येता जाता लोकांचे भयानक अपघात झालेले आहेत. जवळपास हा या महिन्यातला तिसरा ते चौथा अपघात आहे आणि रोड तर अतिशय खराब झालेला आहे. वाहनांना वर्दळ वाढलेली आहे, लोकांचं येणं जाणं वाढले असल्यामुळे मोठमोठे accident झालेले आहेत. आता सध्या इथं ट्रॅक्टरनं धडकव धडक झालेली आहे. अं, एक वयस्कर आजी होत्या, त्यांना सुद्धा जोरात मार बसलेला आहे, त्या सुद्धा गंभीर जखमी आहेत, तुम्ही पाहू शकता इथं. आणि अं, अतिशय बेकार अवस्था झालेली आहे. कुत्र्यांची सुद्धा, अं, मुके प्राणी वगैरे त्यांची सुद्धा प्रमाण इथं खूप वाढलेले आहे. रस्त्यावरती आडवी तिडवी जातात, त्यामुळे सुद्धा accident चं प्रमाण वाढलेलं आहे.
रिंग रोड ही आत्ताची मोठ्या प्रमाणातली वाहतूक चालू आहे रिंग रोडवर, त्यामुळं मोठ्या प्रमाणात अ- अपघात होत आहे आणि प्रशासनाला याचं गांभीर्य नाही आहे. त्यामुळं लवकरात लवकर इथं स्पीड ब्रेकर होण्याची सर्वांची गरज आहे.